Audio Jungle.
बघा, मी वंचित बहुजन आघाडी जिल्हा संघटक राजेंद्र खरात. आम्ही जालना लोकसभा जालना लोकसभा आमचे वंचित बहुजन आघाडीचे बकले मामा हे वंचित वंचित बहुजन वंचित बहुजन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने इथे लोकसभा उभी आहेत आणि यासाठी आम्ही सगळं तनमन धनाने सगळे कार्यकर्ते कामाला लावलेले आहेत. आणि इथं काही काँग्रेसचे नेते काही म्हणतात की इथं वंचितचं काही खरं नाही, तर आम्ही त्या काँग्रेसच्या नेत्याला सांगतो की तुमचं काही खरं नाही इथं, की आम्ही इथं धन आमचा उमेदवार आहे धनगर समाजाचा आहे, आमचा धन धनगर समाजाचे साडेतीन लाख मतदान आहे आणि आमचे ब बौद्धाचे साडेतीन लाख आहे, काही माळी तिळी सळे काही व वडरी केसाडी असे सगळे मिळून आमचे दहा बारा लाख मतदान होते. आणि ह्यावेळेस आमचे बकले मामा यावेळेस शंभर टक्के इथं निवडून येणार आहे. आणि इथं जालन्याचे कैलास गोरंट्याल म्हणतात की इथं वंचितचं काय खरं नाही, टक्कर होणार काँग्रेसची आणि भाजपची. तर मी त्याला सांगतो कैलास शेठला की तुम्ही लोकसभेला विधानसभेला ते तुमचं काम करते आणि लोकसभेला तुम्ही त्याचं काम करता आणि खरे बी टीम खरी बी टीम तुम्ही भाजपची कैलास शेठ आहे, एवढं बोलतो मी.
अ, सर मला सांगा, पाच वेळेस रावसाहेब दानवे निवडून आले, आता सहाव्यांदा ते निवडून येणार का?
यावेळेस <clears throat> यावेळेस ते निवडून येऊ शकत नाही, कारण की यावेळेस वंचित बहुजन आघाडी निवडून येणार इथं. आणि आम्ही सगळे वंचित समूह आहे, सगळे सत्तेच्या जे वंचित समूह सत्तेच्या बाहेर आहे ते सगळे वंचितला मतदान करणार आहे, तर त्यावेळेस वंचित शंभर टक्के निवडून येणार आहे.
आणि मराठ्याचे मतदान वंचित बहुजन आघाडीला भेटणार का?
मराठा समाजाचं मतदान काही म्हणजे आता जरांगे पाटलांना सांगितलं की बाळासाहेब आंबेडकरला साथ द्या म्हणून, आणि त्यांचं मतदान वंचित आघाडी भेटणारच आहे.
शंभर टक्के वंचित बहुजन आघाडीला याचा साथ भेटणार आहे मनोज जरांगे पाटलांची.
शंभर टक्के वंचित बहुजन आघाडी साधारण आम्ही जा यावेळेस आम्ही जालना लोक जालना जिल्ह्यामध्ये कमसे कम आमच्या पंचावन्न पंचावन्न सर्कल आहे, त्या सर्कलमध्ये आमच्या बूथ बांधणी झालेली, सगळं काम पूर्ण काम करून बसेल आम्ही, बूथ बांधणी हे सगळं थोडं झाले, त्यावेळेस आम्ही जोमानं काम करणार आहे आणि वंचित बहुजन आघाडीच्या बकले मामा यांना दिल्लीच्या दिल्लीमध्ये पाठवणार आहे.
काय नाव सर आपले?
राजेंद्र खरात, वंचित बहुजन आघाडी जिल्हा संघटक.
ओके.